आज आपण पाहणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल पुरणपोळीची थाळी. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप सारं टेन्शन असतं, पसारा होईल, मल्टी स्टेप प्रोसेस आहे. तर आज आपण पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप हा पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक, जेणेकरून ही पुरणपोळीची थाळी अगदी फास्ट होईल. त्यात मेन म्हणजे आपण पुरण वाटणार नाही आणि हा पूर्ण स्वयंपाक सात्विक आहे, म्हणजेच कांदा लसूण विरहित. श्रावण महिना सुरू आहे आणि चातुर्मासही सुरू झालेला आहे. त्यात बरेचसे लोक कांदा लसूण खात नाहीत, त्यामुळे आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण विरहित पूर्ण पुरणपोळीची थाळी. इथे पाहू शकता पुरणपोळीची थाळी अगदी अप्रतिम अशी झालेली आहे, बघता क्षणी खावीशी वाटणारी. आणि स्वयंपाक तर अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप असा सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा डाळ भाताचा कुकर लावून घेऊ. त्यासाठी मी ते कुकरमध्ये स्टँड ठेवून पाणी घातलेलं आहे. यामध्ये पहिल्यांदा डाळीचा डबा ठेवायचा, नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, मीठ व थोडंसं तेल घालायचं व मिक्स करून ठेवायचं. स्वयंपाक हा स्टेप बाय स्टेप केला, एकमेकांना पूरक अशी कामे केली की अगदी सोप्या पद्धतीने होतो. आता या डाळीच्या डब्यावर भाताचा डबा ठेवायचा. तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये जेवढं शिजण्यासाठी पाणी लागतं तेवढं घालायचं. यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये लगेचच बटाट्याच्या भाजीसाठी बटाटेही उकडून घेणार आहे. एका प्लेटमध्ये 2 ते 3 बटाटे मधून कट करून ठेवलेले आहेत. आता याला मीडियम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत ठेवू. इथे मी 1.5 वाटी हरभरा डाळ अर्धा तास पाण्यात भिजत घातलेली होती, ती हलकीशी मऊ झालेली आहे. एका पातेल्यामध्ये हळद व तेल घातलेलं होतं. हे पाणी छान उकळून घ्यायचं व यामध्ये ही डाळ घालायची. जर तुमच्याकडे कुकर असेल तर तुम्ही कुकरमध्ये लावून घेऊ शकता. आता डाळ छान मऊ होईपर्यंत पातेल्यामध्ये शिजवून घेऊ. डाळ शिजतीये तोपर्यंत पीठ मळायला घेऊ. 1.5 वाटी डाळ असल्यामुळे मी इथे 3 वाटी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पुरणाच्या प्रमाणामध्ये पीठ अगदी बरोबर होईल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अगदी चिमूटभर हळद घालायची. हळद अगदी थोडीशी घालायची, जास्त घालायची नाही. हे पीठ मी अगदी बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वस्त्रगाळ करून घ्यायचं असेल तर वस्त्रगाळ करून घेतलं तरीही चालेल. यामध्ये आपण मैदा वापरलेला नाही, नेहमीचा जो चपात्या बनवतो तेच पीठ आहे. यापासूनही अगदी छान मऊ लुसलुशीत अशा पोळ्या होतात. थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं, जसं चपात्यासाठी मळतो त्याच पद्धतीने. पण इथे पिठाला अगदी जास्त तिंबत किंवा मळत बसायचं नाही, फक्त पीठ भिजवून घ्यायचं. फक्त पीठ भिजवून घेतलं तरीही पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत अगदी छान मऊसूद असं पीठ होतं. इथे पाहू शकता मी अगदी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. यावर हलकासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि हे पीठ झाकून ठेवायचं.
डाळ भाताचा कुकरही लावलेला आहे, पीठही छान मळलं गेलेलं आहे. आता आपण कटाच्या आमटीची तयारी करू. आपण इथे कांदा लसूण विरहित स्वयंपाक करत आहोत. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. यामध्ये एक वाटी खिसलेलं खोबरं छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता, छान गोल्डन असा कलर आलेला आहे. याच पॅनमध्ये अजून एक चमचा तेल घालायचं व यामध्ये थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या, 1 इंच अद्रक व 2 टोमॅटो मोठे चिरून घ्यायचे. आता हे छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं. इथे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. सुरुवातीला कोरडे वाटून घ्यायचे व नंतर थोडं थोडं पाणी घालून छान असं वाटण बनवून घ्यायचं. इथे पाहू शकता, या कन्सिस्टन्सीमध्ये कटाच्या आमटीचा मसाला बनवून तयार झालेला आहे. इथे डाळ भाताचा कुकरही छान गार झालेला आहे. इथे पाहू शकता, बटाटे अगदी छान असे शिजले गेलेले आहेत. बटाटे एका साईडला काढून घेऊ. इथे भात पाहू शकता, अगदी छान मऊ असा शिजला गेलेला आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असं होतं. डाळही छान मऊ अशी शिजली गेलेली आहे. डाळीमध्ये अगोदरच हळद व मीठ घातलेलं होतं. आता याला मॅशरच्या सहाय्याने हलकंसं मॅश करून घेऊ व असंच उकळण्यासाठी ठेवू. आता ही डाळ अशीच मीडियम गॅसवर 6 ते 7 मिनिट उकळून घ्यायची. इथे डाळ छान उकळली गेलेली आहे. पातेल्यात शिजत घातलेली हरभऱ्याची डाळही अगदी छान मऊ अशी शिजली गेलेली आहे. कुकरमध्ये डाळ शिजवण्यापेक्षा असं पातेल्यात शिजवून घेतलेली डाळ नेहमी खूप छान लागते व यातला सर्व फेसही बाजूला निघून जातो. आता या डाळीतलं पाणी काढून घेऊ. त्यासाठी मी ते खाली एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवायची व ही डाळ यावर टाकायची, म्हणजे यातलं सर्व पाणी खाली त्या पातेल्यामध्ये जमा होईल. डाळीमध्ये थोडंसंही पाणी असलं तर पुरण हे पातळ होऊ शकतं, म्हणून यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. या डाळीच्या पाण्याचा वापर आमटी बनवण्यासाठी केला जातो. आता ही डाळ परत त्याच पातेल्यामध्ये काढून घेऊ. आता ही डाळ मॅशरच्या सहाय्याने छान मॅश करून घेऊ. डाळ छान भिजवून घेतलेली असल्यामुळे छान अशी शिजली गेलेली आहे. डाळ अख्खी राहू नये म्हणून याला मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं. असं मॅश करून घेतलं की पुरण वाटत बसायची गरज पडत नाही. इथे डाळ छान एकजीव झालेली आहे. हे टोप असंच गॅसवर ठेवायचं व यामध्ये साखर घालू. 1.5 वाटी डाळ असल्यामुळे यामध्ये 1.5 वाटी साखर घालायची. तुम्ही यापेक्षा कमी किंवा जास्त घालू शकता. इथे आपण पुरणाला चटका देऊन घेत आहोत.
व्यवस्थित एकजीव केल्यानंतर परत एकदा मॅशरच्या सहाय्याने याला मॅश करून घ्यायचं. जर काही यामध्ये अजून डाळी असतील तर त्या छान एकजीव होतील. इथे पुरण अगदी छान घट्टसर होण्यासाठी 8 ते 10 मिनिट लागतात. मीडियम गॅसवर सतत फिरवत राहायचं, जेणेकरून पुरण करपणार नाही. इथे पाहू शकता पुरण एकजीव होत आहे. मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनिट पुरणाला चटका देऊन घ्यायचा, जेणेकरून पुरण छान घट्टसर होईल. चटका देऊन घेतलेलं पुरण अजिबात पोळीच्या बाहेर निघत नाही, अगदी छान व्यवस्थित असं होतं. सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर घालायची. इलायची पावडर घातल्यामुळे अगदी छान अशी चव येते. त्याचबरोबर जर तुम्हाला जायफळ आवडत असेल तर जायफळही खिसून यामध्ये घालू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. पुरण अगदी घट्टसर असं झालेलं आहे. असा चमचा थांबायला लागला की समजायचं पोळ्या बनवण्यासाठी पुरण हे परफेक्ट आहे. आता गॅस बंद करू. आता आमटी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढाईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं, तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी दोन्ही छान तडतडायला लागली की यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची व आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मसाला 4 ते 5 मिनिट छान असं परतवून घ्यायचं. 4 ते 5 मिनिटानंतर इथे पाहू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता सुके मसाले घालू. सुक्या मसाल्यांमध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धनेपूड घालायची, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. जर तुमच्याकडे काळा मसाला असेल तोही कांदा लसूण विरहित तर तोही घालू शकता. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे. परत मसाल्यांना 1 ते 2 मिनिट परतवून घ्यायचं, जेणेकरून सुके मसालेही छान असे भाजले जातील. याला 2 ते 3 मिनिट भाजून घेतल्यानंतर यामध्ये डाळीचा कट घालायचा. जेव्हा आपण डाळ शिजवून घेतली होती त्यामधून निघालेल्या पाण्याला कट म्हणतात, तो कट यामध्ये घालायचा व मिक्स करून घ्यायचं. इथे आपण कांदा लसूण विरहित कटाची आमटी बनवलेली आहे. आता तुमच्या आवडीच्या कन्सिस्टन्सीनुसार यामध्ये गरम किंवा कोमट पाणी घालायचं. आमटीमध्ये केव्हाही थंड पाणी घालायचं नाही, हलकंसं कोमट पाणी घालायचं.
कटाची आमटी ही जास्त पातळच असते, त्यामुळे यामध्ये जसं बसल तेवढं पाणी घालायचं. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ व भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची व याला 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवर उकळून घ्यायचं. यामध्ये एक चमचाभर पुरण घालायचं. पुरण घातल्यामुळे कटाच्या आमटीची चव खूप वाढते. जर तुम्ही पुरण घालत नसाल तर एकदा पुरण घालून बनवलेली कटाची आमटी करून पहा, खूप छान चव येते. आता याला छान असं उकळून घेऊ. आमटी उकळत आहे तोपर्यंत एका साईडला भाजी बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा व परतवून घ्यायचं. पूर्ण परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. सुरुवातीलाच हळद घालायची नाही, नाहीतर हळद करपू शकते. व भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं व यामध्ये आपण उकडून घेतलेले बटाटे मॅश करून घालायचे. बटाटे घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं व यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व परत थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं. इथे आपली बटाट्याची भाजीही बनवून झालेली आहे व एका साईडला आमटीही छान अशी उकळलेली आहे. इथे पाहू शकता आमटीला अगदी छान कलर आलेला आहे. आता भज्याचं पीठ बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं व भरपूर अशी कोथिंबीर घालायची. ते आपण भज्यामध्ये कांदा लसूण वापरणार नाही म्हणून मी कोथिंबीरीची भजी बनवून घेत आहे. 1 चमचा जिरे व अर्धा चमचा ओवा वाटून घालायचा. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालायची व अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या जाडसर अशा वाटूनही घालू शकता. आता हे सर्व जिन्नस मिक्स करायचे व थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ बनवून घ्यायचं. भज्याचं पीठ अगदी पातळही नाही आणि घट्टही नाही, मीडियम असं बनवून घ्यायचं. मी इथे भज्याच्या पिठांमध्ये सोडा घातलेला नाही. मी इथे बटाट्याची भजी बनवून घेतली असती, पण इथे बटाट्याची भाजी बनवल्यामुळे बटाट्याची भजी बनवलेली नाही. या कन्सिस्टन्सीचं पीठ ठेवायचं. सुरुवातीला पीठ मळून ठेवलेलं होतं. पीठ अगदी छान अर्धा तास भिजलं गेलेलं आहे. आता हाताला तेल लावून घ्यायचं व हे पीठ परत 2 ते 3 मिनिट हलक्या हाताने मळून घ्यायचं. इथे पाहू शकता पीठ अगदी छान भिजलं गेलेलं आहे, अगदी ग्लुटन फॉर्ममध्ये आलेलं आहे. पिठाला कितीही ओढलं तरीही पीठ तुटत नाही. पोळ्या बनवण्यासाठी अगदी परफेक्ट असं पीठ मळून तयार झालेलं आहे. या पिठापासून तुम्ही अगदी तेल पोळी जरी बनवली तरीही अगदी छान बनणार.
पुरण पाहू शकता, अगदी मऊसूद पेढ्यासारखं झालेलं आहे. आता पोळी बनवण्यासाठी घेऊ. पोळी बनवण्यासाठी जेवढं पुरण घेतलेलं आहे त्याच्या अर्ध पीठ घ्यायचं, म्हणजे पिठाच्या दुप्पट जरी पुरण घेतलं तरीही या पिठापासून अगदी छान पोळ्या बनवून तयार होतात. या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे अंगठ्याच्या साहाय्याने पुरण दाबून घ्यायचं व वर उरलेलं पीठ तिथेच ॲडजस्ट करायचं. सुरुवातीला हाताने असं पसरवून घ्यायचं, जेणेकरून पुरण अगदी काटोकाट पसरलं जातं. जर तुम्ही नवशिके असाल किंवा फर्स्ट टाईम पुरणपोळी बनवत असाल, जर ह्या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी बनवली तर अजिबात फाटणार नाही किंवा काही होणार नाही व टम्म फुगलेली पुरणपोळी बनवून तयार होते. तुम्हाला जर जागच्या जागी फिरवता येत नसेल तर पोळपाट फिरवून घेऊनही पुरणपोळी बनवू शकता. अगदी छान काटोकाट पुरण भरलं जातं. या पद्धतीने पुरणपोळी बनवून घ्यायची. आता ही दोन्ही हाताने छान अशी तव्यावर पसरवून घ्यायची. पुरणपोळी मोठ्या गॅसवर भाजून घ्यायची. भाजतेवेळी गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो ठेवायची नाही, अगदी मोठ्या फ्लेमवर पुरणपोळी भाजून घ्यायची. वरच्या साईडने हलकंसं पीठ कोरडं व्हायला लागलं की पोळी पलटवून घ्यायची. पोळी दोन्ही साईडने छान तूप किंवा तेल लावून भाजून घ्यायची. ते पाहू शकता, लगेचच पोळी फुगायलाही सुरू झालेली आहे. जिथून हवा निघत असेल एखाद्या चमच्याच्या मदतीने प्रेस करून पोळी छान भाजून घ्यायची. ते पाहू शकता, पोळी दोन्ही साईडने भाजून घेत आहे. जिथून हवा निघत आहे तिथून या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पोळी अगदी छान टम्म फुगते. या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही पुरणपोळी अगदी टम्म फुगेल व मऊ लुसलुशीत अशी होईल. आता याच पद्धतीने दुसरीही पोळी मी भाजून घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सेम याच पद्धतीने दुसरीही पोळी भाजून घेत आहोत. ही पोळी अगदी छान टम्म फुगलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. अगदी छान अशी पोळी फुगते. या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर पहिल्याच वेळेस तुमच्या पोळ्या अगदी छान टम्म फुगून लुसलुशीत अशा होणार. पोळ्या बनवून घेईपर्यंत भजीचं पीठही छान भिजलं गेलेलं आहे. पहिल्यांदा मी इथे पापड तळून घेणार आहे. तांदळाचे पापड तळत असल्यामुळे तेल अगदी कडकडीत गरम केलेलं आहे. जर तुम्ही उडदाचे पापड तळून घेत असाल तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवा व कमी गरम तेलावर तळून घ्या. जर तुम्ही कुरडई तळून घेणार असाल तर याच फ्लेमवर कुरडईही तळून घेऊ शकता.
भजे बनवण्यासाठी हे कडकडीत एक चमचा तेल पिठामध्ये घालून छान मिक्स करायचं व भजी बनवून घ्यायची. भजी तळतेवेळी गॅसची फ्लेम मिडियम करायची व भजी सोडून घ्यायची. कटाच्या आमटीमध्ये, भाजीमध्ये किंवा ह्या भजीमध्ये आपण कांदा लसूण अजिबात वापरलेला नाही. पूर्ण सात्विक म्हणजेच कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवलेला आहे. तुम्ही बटाट्याच्या भाजीऐवजी मेथीची किंवा पालकचीही भाजी बनवून घेऊ शकता. या भज्यांमध्येही तुम्ही पालक घालू शकता, पण यामध्ये कांदा लसूण घालायचा नाही. इथे भजी छान तळली गेलेली आहेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भजी तळतेवेळी यामध्ये सतत सतत झारा किंवा कलता घालायचा नाही. जेव्हा भजी पलटवून घ्यायची असतात तेव्हाच यामध्ये झाऱ्या घालायचा. इथे पाहू शकता अगदी छान अशी भजी तळली गेलेली आहेत. याच पद्धतीने आता पूर्ण भजी बनवून घ्यायची. या पिठामध्ये मी खायचा सोडा घातलेला नाही, कारण हे पीठ आमच्या घरच्या डाळीपासून बनवलेलं आहे. त्यामुळे यामध्ये खायचा सोडा घालण्याची एवढी गरज भासत नाही. त्यामुळे मी यामध्ये खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घातलेला नाही. माझा इथे पूर्ण स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला तर अगदी 1 ते 1.5 तासात पूर्ण स्वयंपाक बनवून तयार होतो व स्वयंपाक अगदी पद्धतशीर व अजिबात राडा किंवा पसारा न करता हा स्वयंपाक बनवून तयार होतो. श्रावण महिन्यापासून सणांची लगबग तर ही सुरूच होते, तेव्हा आपण पुरणपोळीचा स्वयंपाक तर बनवतोच. तेव्हा हा असा सात्विक स्वयंपाक एकदा तरी नक्की बनवून पहा. अगदी झटपट होतो. मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी, दूध, कटाची आमटी, बटाट्याची भाजी, भजी, पापड, भात व त्यावर साधं वरण आणि दुधावर, पोळीवर तसेच भातावर साजूक तूप. इथे आपली नारळी पौर्णिमा विशेष पुरणपोळीची थाळी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.